हातकणंगले तालुक्यातील निराधार, विधवा, अपंग, शेतमजूर, अल्पभूधारक शेतकरी, घरेलू कामगार अशा गरजू कित्येक लोकांना रेशन मिळत नाही. त्यांना अन्नसुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करून रेशन कार्डवरील धान्य मिळावं यासाठी आज हातकणंगले येथे स्वाभिमानी पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अपर तहसीलदार महेश खिलारे यांना निवेदन देण्यात आलं. रेशन कार्डवर रेशन कार्ड मिळण्याची ऑनलाईन प्रक्रिया सामान्य जनतेच्या हितासाठी म्हणून केली आहे, पण त्यामध्ये त्रुटी असल्यामुळे लोकांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे ऑनलाईन प्रक्रियेत लोकांची सोय होण्याच्या ऐवजी गैरसोय जास्त होते. तेव्हा ऑनलाईन कामामधील त्रुटी दूर कराव्यात. रेशन कार्ड रजिस्ट्रेशनसाठी 12 अंकी नंबर आल्याशिवाय पुढील कोणतीही कारवाई होत नाही. हा 12 अंकी नंबर मिळण्यास विलंब होतोय. नवीन नाव कार्डवर समाविष्ट करणे व कमी करणे याला 2-3 महिने कालावधी लागतोय. तोपर्यंत सामान्य नागरिक हेलपाटे मारत राहतात. दुबार रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड मिळण्यास प्रचंड विलंब होत आहे. ऑनलाईन झालेले रेशन कार्डवरील कुटुंबातील सर्व लोकांची नावं दिसत नाहीत. या रेशन कार्डवरील कामासाठी सामान्य लोकांना प्रचंड हेलपाटे मारावे लागत आहेत. या समस्या सोडवण्यासाठी रेशन कार्डची सर्व कामं सुलभ होण्यासाठी एक खिडकी योजना राबवावी. 60 वर्षावरील शेतमजूर व अल्पभूधारक शेतकऱ्यांना रुपये 5,000 पेन्शन मिळावी. बांधकाम कामगारांच्या धर्तीवर शेतमजूर व अल्पभूधारक शेतकऱ्यांना सोयी सवलती मिळाल्यात. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना, अपंग योजनेतील सर्वांना मासिक पेन्शन 500 रुपये मिळावी. तसेच देशातील आमदार खासदारांच्या पेन्शनमध्ये, मानधनामध्ये महागाई निर्देशांकांप्रमाणे भरमसाठ वाढ होते. मग या निराधार योजनेतील सामान्य गरिबांना त्या धर्तीवर पेन्शनमध्ये वाढवून 5,000 रुपये मिळावेत. रेशन धान्य व रेशन कार्डवरील दुरुस्त्या त्यासाठी एक खिडकी योजना राबवावी. शेतमजूर व अल्पभूधारक मजुरांना पेन्शन मिळावी. निराधार योजनेतील पेन्शनमध्ये वाढ होऊन 5,000 रुपये करण्यात यावेत. अन्यथा स्वाभिमानी पण शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अप्पासाहेब एडके, संपत पवार, धनाजी पाटील, शिवाजी आंबेकर, अण्णा मगदूम, शिवाजी पाटील उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.